श्री गुरुदेवानी भाग अकरा, दिवस सतरावा. आपण जीवन जगत असताना आपल्या स्वला, आपल्या मी आणि माझे या गोष्टीलाच आपण जास्त महत्त्व देत असतो. प्रत्येक आपल्या बोलण्यातून, वागण्यातून आत्मकेंद्रित होत असतो आणि आत्मकेंद्रित होऊनच स्वतःचा उदो उदो करत असतो, स्वतःच्या मीपणाला गोंजारत असतो. मीच मोठा आहे आणि माझीच स्तुती व्हावी असे आतूनच मनातून वाटत असते. त्यामुळे प्रत्येक बोलताना मी किती श्रेष्ठ आहे, मी कसा हुशार आहे याबद्दलच आपण बोलत असतो. माझा सल्ला घ्याल तर सर्वांचं भलं होईल, माझ्या सहवासात राहाल तर तुमचं कधीही नुकसान होणार नाही, मी कसा व्यवहार चतुर आहे किंवा मी माझ्या लहानपणी किती सुंदर होतो, लोकप्रिय होतो, माझ्यावर किती लोक भाळत होते, ह्या सगळे या सगळे सगळे विधान करणं, माझा नातू किती किती जास्त मार्कांनी पास झाला, सगळ्यांना पेढे वाटत फिरणे, त्यांची स्तुती करणे आणि तेच शेजारचा मुलगा जर पास झाला आणि तो पेढे वाटत निघाला तर त्यात काय मोठं असा आविर्भाव करणे, त्याची स्तुती न करता कोरडेपणाने त्याला त्याचे अभिनंदन करणे, ह्या सर्व गोष्टी काय दाखवतात तर आपणच आपले आत्मकेंद्रित जीवन जगत असतो आणि स्वतःलाच कसं मोठं व्हावं आणि स्वतःच कसा मी मोठा आहे ह्याचे ते आत्मचिंतन करून आत्मकेंद्रित बुद्धीने त्या सगळीकडे पाहत असतात. आणि मी आणि माझे या संघ घटामध्येच बसणारे, मी आणि माझे या संकटात बसणारेच, अर्थात माझ्या अहममात्मक अहंकाराशी संबंधित नसलेले काही असेलच तर ते एक तर ते फालतू असते किंवा साधारण असते, आणि जऱ्यापै बऱ्यापैकी जर असेल तर त्याचे बरेपण किंवा चांगलेपण दखलपात्र म्हणून स्मृतीत ठेवावे इतके ते योग्यतेचे नसते असे समजून बरीच माणसे जगत असतात. काय अशा अहमकेंद्रित व्यक्तींना देव सापडेल? कारण अशा अहमकेंद्रित व्यक्तीसुद्धा त्याच्या व्यक्तिगत जीवनात देव, धर्म, आत्मा, मोक्ष यासारख्या कल्पनांना धरून काही पारमार्थिक अथवा आध्यात्मिक साधना करत असताना दिसून येतातच की. त्याचेही काही पारमार्थिक गुरु असतात, संप्रदाय असतात, त्यांचेही काही पारमार्थिक ग्रंथ असतात, पारमार्थिक साधना पद्धती असतात आणि मग तेथेही या अहमकेंद्रित प्रवृत्तींना अनुसरून माझा गुरुच थोर आणि माझा संप्रदायच श्रेष्ठ, आमच्या संप्रदायाला अनुसरून साधना केली तर देव प्राप्त होणारच, यासारख्या अहंकेंद्रित दृष्टिकोन स्वीकारून मी आणि माझे यांच्या चौकटीत बसलेल्या तथाकथित परमार्थाचा उदो उदो चाललेला असतो. थोडक्यात काय, तर व्यवहारिक जीवन असो किंवा तथाकथित पारमार्थिक जीवन असो, या दोन्ही जीवन प्रकाराच्या पार्श्वभूमीवर जगत असताना या दोन्ही जीवन प्रकाराचे मूल्यमापन एका क्षुद्र अहमकेंद्रित दृष्टिकोनाला अनुसरूनच घडत राहते. या सर्व गोष्टी लक्षात घेतल्यानंतर आपण साहजिकच असा प्रश्न उपस्थित होतो की की मी आणि माझे यांच्या संदर्भात ठरवायचे झाल्यास देव, आत्मा, परमात्मा, मुक्ती यासारख्या वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या पारमार्थिक श्रेयाचे सम्यक मूल्यमापन खरोखरच करता येईल काय? समजा उद्या खरोखरच देव मिळाला आणि भेटला आणि देवाने विचारले, तुझ्या जीवनामध्ये माझे म्हणजे देवाचे तुझ्या जीवनात नेमके स्थान काय आहे? आणि भक्ताने जे उत्तर दिले की देवा, तुझे स्थान माझ्या जीवनामध्ये सर्वोच्च आहे. आणि मग देवाने पुन्हा प्रतिप्रश्न केला, तुझ्या जीवनात तू मला सर्वोच्च स्थान का देत आहेस? मला सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठता देताना तू कोणती कसोटी वापरलीस? माझ्या श्रेष्ठतेची उंची मोजताना तू कोणती फुलपट्टी वापरलीस? आणि यावर त्या भक्ताने असे उत्तर दिले की देवा, माझ्या दृष्टीने जे काही चांगले, उत्कृष्ट, महान आहे, थोडक्यात जे जे काही मला प्रिय आहे त्या सर्वांचा परिपूर्ण आविष्कार तुझ्या ठिकाणी आहे अशी माझी समजूत आहे. आणि म्हणूनच मी तुला माझे सर्व सर्वोच्च श्रेय आणि सर्वश्रेष्ठ समजतो. भक्ताचे हे उत्तर ऐकून समजा देव म्हणाला की हे बघ, माझी सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठता ठरवण्याची ही तू वापरलेली कसोटी तुझ्या दृष्टीने ठीक असेल, महान असेल, स्मरणीय असेल, ग्राह्य असेल, अखंड अनुभवातच ज्याला ठेवावे इतके ते संरक्षणीय असेल, ते सर्व माझ्या म्हणजे देवाच्या दृष्टीने अगदी फालतू टाकावं असेल. त्यामुळे तू ज्या ज्या महान ज्याला ज्याला तू महान समजतोस त्या त्या सर्वांना माझ्या स्वरूपात, माझ्या अस्तित्वात मी थोडेही स्थान दिलेले नसेल. आणि जेव्हा तू प्रत्यक्ष माझ्या स्वरूपात प्रविष्ट होशील तेव्हा तुलाही त्यावेळी समजून येईल की तू ज्या ज्या तुझ्या बुद्धीला अनुसरून महान समजत होतास त्या त्या सर्वांना माझ्या स्वरूपात काहीच स्थान नाही. तर मग अशा या क्षणी तरीही देवा असा असा आवडणारे तुझ्यामध्ये काहीही नसेल तरी हरकत नाही, तरीही तू सर्वश्रेष्ठच आहेत असे मला किंवा मला धरून असे म्हणून तू मला धरून ठेवशील का?
देवाने भक्ताला असा प्रश्न केलाच तर देवाच्याही श्रेष्ठतेची स्वतःच्या अहंकाराने तयार केलेली श्रेय श्रेयस्कराच्या मापाने मोजणारा मोजणी करणारा भक्त गोंधळून जाईल. तो म्हणेल की मला जे जे आवडते, मला जे जे महान उत्कृष्ट वा प्रिय वाटते त्यातले काहीच जर देवाजवळ नसेल तर मग असला देव काय कामाचा? असल्या देवाच्या नादी न लागलेलेच बरे, असे म्हणून तो तथाकथित भक्त त्या देवाकडे पाठ फिरवेलच. सांगण्याचा सारांश असा आहे की की श्रुतीमाता ज्या सच्चिदानंद ब्रह्मवस्तूचे वस्तुनिष्ठ श्रेयस्कर सांगते ते जाणण्यासाठी, अनुभवण्यासाठी, अनुभवून त्या परब्रह्माच्या वस्तुनिष्ठ महिमेमध्ये प्रवेश करून त्याचा अखंड आस्वाद घेण्यासाठी आपल्या अज्ञानी क्षुद्र अहंकाराच्या महानतेचा कसोटी कसोट्या उपयोगी पडत तर नाहीतच, परंतु त्या परब्रह्माच्या वास्तव महिमाचा आस्वाद घेण्यासाठी आणि त्या घेण्यामध्येच त्या सर्व अहंकार अहंकारनिष्ठ कल्पना एक अडसरच असतात. ही क्षुद्र अहंकेंद्रित प्रवृत्ती ब्रह्मतत्वाच्या दर्शनामध्ये आस्वाद आस्वादामध्ये एक महान प्रतिबंध आहे हे ओळखून आपल्या व्यक्तिगत जीवन व्यवहारात अगदी सहज तरीही दृढतेने सतत डोकावणारा हा आत्मकेंद्रित मनोवृत्तीचा दोर हळूहळू का होईना, परंतु विवेक आणि दृढाभ्यास या दोन्हीच्या बळावर सतत शिथिल करत गेले पाहिजे. आणि जे मी आणि माझ्याशी संबंधित आहे ते चांगले उत्कृष्ट असेलही, परंतु ते मी आणि माझे यांच्या परिघाच्या बाहेरही असेल, तेही तितकेच उत्कृष्ट असेल. कदाचित ते माझ्या अहंकेंद्रित परिघामध्ये असलेल्या उत्कृष्ट श्रेयापेक्षाही अधिक उत्कृष्ट असू शकते, अगदी श्रेयस्कर असू शकते. अशा अहंकेंद्रित वृत्तीमधून बाहेर पडणारा विवेकीही परमार्थी म्हणणाऱ्या व्यक्तींनी सतत जागा ठेवला पाहिजे. आणि सर्व ठिकाणी मोठे असतोच, आपणच फक्त श्रेष्ठ नाही, जगामध्ये अनेक ठिकाणी श्रेष्ठत्व आहे. जिथे जिथे श्रेष्ठत्व दिसते तिथे आपण कुठलेही मोजमाप न लावता सर्व ठिकाणी आपण समान न्याय घेऊन सर्वांना जिथे श्रेष्ठ असेल तिथे श्रेष्ठता आपण दिसली पाहिजे. माझंच फक्त श्रेष्ठ, आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्ट असं सम न समजता जिथे जिथं उत्कृष्टपणा दिसेल त्याला उत्कृष्टच म्हणलं पाहिजे. जिथं कनिष्ठता दिसली पाहिजे दिसली दिसेल ती मग स्वतःजवळ असू द्या की दुसऱ्याजवळ असू द्या, त्याला कनिष्ठच समजता आलं पाहिजे. समान दृष्टिकोनातून कुठलाही अहंकार, कुठलाही अहम केंद्रितपणा न ठेवता सर्व ठिकाणी माझंच आहे असं म्हणून सगळ्याच ठिकाणी आपल्याला पाहता आलं पाहिजे. ते दुसऱ्याचं आणि माझं हे वेगवेगळं असतं असं कधीही आपल्या मनामध्ये डोकवू नये. हे आपल्याला जमलं की मग आपण समानतेने पाहू शकता आणि समाधी अवस्थेपर्यंत जाऊ शकता. ओम.